Update India TV, हर खबर सच्चाई की ओर.
रानटी डुकरांच्या हल्ल्यात महिला गंभीर, वन्यजीव सुरक्षित मात्र ग्रामस्थ असुरक्षित. अलीकडेच वन्यजीव वन सुरक्षेबाबत शस्त्र प्रशिक्षण पार पडले. मात्र जंगलालगत शेतशिवार व वन्यजीवांचा वावर यावर वन्य विभागाचा कोणताही अंकुश नसल्याने थेट शेतकरी, शेतमजूर रानटी श्वापदांच्या हल्ल्यांचे बळी ठरत आहेत. दिनांक 7 फेब्रुवारी रोजी भद्रावती तालुक्यातील चपराळा चालबर्डी शिवारात रामदास नागपुरे यांच्या शेतात कापूस वेचणीकरता गेलेल्या चपळारा येथील महिला सरस्वती नवले व सुनंदा नागपुरे यांच्यावर रानटी डुकरांनी हल्ला चढवून गंभीर त्यांना जखमी केले. महिलांनी आरडाओरडा केल्याने प्रसंगावधान राखून आजूबाजूला असलेल्या ग्रामस्थांनी धाव घेत महिलांचे जीव वाचविले. रानटी डुकरांच्या हल्ल्यात गंभीर जखमी झाल्याने प्राणांतिक वेदना सहन करणाऱ्या महिलांना तातडीने भद्रावती ग्रामीण रुग्णालयात पुढील उपचारासाठी हलवण्यात आले आहे. प्रत्यक्ष घटनास्थळ ते रुग्णालयात दाखल करेपर्यंत ग्रामपंचायत सरपंच विलास लेडांगे, मारुती कोडेकर, ज्ञानेश्वर सिडाम, हर्षल खुटमाटे, कपिल झाडे यांनी त्यांना सहकार्य केले. वन विभागाने रानटी डुकरांचा बंदोबस्त करून गंभीर जखमी महिलांना आर्थिक नुकसान भरपाई देण्याची कारवाई करावी, तसेच याच रानटी श्वापदांचा बंदोबस्त करावा, असे अपडेट इंडियाच्या आढाव्यात सरपंच विलास लेडांगे यांनी मागणी केली आहे. रानटी डुकरांच्या हल्ल्यात अनेकांनी जीव गमावले हे वास्तव्य आहे. वन्यजीवांचा वावर शेतशिवारात वाढल्याने जीव मुठीत घेऊन शेती कामे करावी लागतात. यावर वन विभागाने त्वरित ठोस कारवाई करावी, अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. अपडेट इंडिया प्रतिनिधी लिमेश मानुसमारे.